जो पुरुष परमेश परमेश्वराचे भय धरतो,
जो पुरुष परमेश्वराचे भय धरतो,
जो त्याच्याच मार्गांनी चालतो,
जो त्याच्याच मार्गाने चालतो, तो धन्य आहे.
तो धन्य. तू आपल्या श्रमाचे फळ खाशील.
काय खाशील?
फळ.
श्रमाचे फळ खाणार, श्रम व्यर्थ नाही जाणार.
आमेन.
तू सुखी होशील,
कसं होणार मग? सुखी होणार.
तुझे कल्याण होईल.
काय होणार तुझे?
कल्याण.
बरं, पुढे जाण्याच्या आधी तुम्हाला थोडस उजळणी करून ठेवतो की ही सुरुवात ना, धन्य तो पुरुष जो देवाचा भय धरतो, त्याचा विवाह नाही झालेला आतापर्यंत, तो एकटा आहे. मग त्याला काम लागतं, मग ते कामामध्ये प्रोग्रेस त्याचा होतो, मग ते श्रमाचे फळ खातो, मग त्याचं लग्न होतं, मग त्याला मुलगा किंवा मुलगी होते आणि मुलं होतात, कारण एकच नाही जास्त असतात. आणि मग त्याच्या पुढे हे दिसतंय की तो आजोबा होतो आणि मग त्याला दीर्घ आयुष्य देव प्राप्त प्राप्ती करतो आणि त्याच्या घराला त्याला सुख समाधान आशीर्वाद देतो. एकट्या माणसापासून सुरुवात होते आणि शेवट याचा आजोबावरती होतो. सहा वचनामध्ये हा सगळा हा सगळा जीवनचक्र आपल्याला तिथं दिसतं आणि सहा वचनामध्ये मनुष्याचं पूर्ण स्टोरी त्याच्यामध्ये दिसतं. सुरुवातपासून वाचूयात म्हणजे तुमच्या लक्षात येईल व्यवस्थित.
जो पुरुष परमेश्वराचे भय धरतो, जो त्याच्याच मार्गांनी चालतो, तो धन्य. तू आपल्या श्रमाचे फळ खाशील, तू सुखी होशील, तुझे कल्याण होईल.
हम्म.
तुझ्या माजघरात तुझी स्त्री सफळ द्राक्षवेलीसारखी होईल.
तुझ्या मांसघरामध्ये तुझी स्त्री जी असणार आहे सफळ कशी होणार आहे?
द्राक्षवेली.
कलिंगडाची वेळ नाही येते, द्राक्षीची वेळ आहे. कारण की कलिंगडाची वेल जमिनीवर येते, द्राक्षीची वेल वरती येते. आम्ही सांगलीतले हो तर वरती येते, है ना, वरती येते. आणि वरती कसं जाते ते? त्याला बांध बांधलेला असतं, खांब असतं आणि तार बांधलेलं असतं आणि ती वेल काय करते, त्या वरती चढते आणि वर गेल्यानंतर फळ देते. अशी प्रत्येकाची पत्नी असणार आहे.
आमेन.
पतींनो, आपल्याला काय करायला लागणार आहे? आपल्याला ते बांध सारखं बनायला लागणार आहे, जेणेकरून जी पत्नी आहे तिला त्या सपोर्ट भेटल्यानंतर ती वरती गेल्यानंतर तिला तिला वर घ्यायचं आहे. बायबलमध्ये पत्नी शूज नाहीये, जूते की जुता नाहीये, तो कोण आहे? तो डोकं पण नाहीये, तो मान पण नाहीये, तो बरोबर आहे, है ना? आणि त्याला सपोर्ट काय, त्याला उंच धरून करायचं जेणेकरून ती फळ देईल.
आमेन. पुढं,
तुझ्या मेजासभोवती तुझी मुले जैतुनाच्या रोपांसारखी होतील.
तुझा मेज, तुझा मेज म्हणजे काय की आता तुझ्या घरामध्ये भरपूर जेवण आहे आणि ते जेवण तू टेबलवरती आणलेलं आहे आणि तुझी मुलं कुठे आहेत?
जैतुनाच्या रोपासारखी होती.
त्या अवतीभोवती आहे, त्या टेबलच्या अवतीभोवती. आणि ते कसे आहेत? जैतुनाचे रोप बद्दल ही खूप विशेष गोष्ट आहे. जैतुनाचं रोप जो आहे याला नष्ट करू शकत नाही. अशी आपली मुलं आहे.
Amen.
आम्ही नेहमी मुलांसाठी मी हे बोलत असतो, आमची मुलं सगळ्यांची मुलं जे चर्चमधले आपल्या देवाची ज्या लोकांची मुलं आहेत ती कशी आहेत? जैतुनाचे रोप सारखे. काय काय जैतुनाचे रोप दोन दोन हजार वर्ष टिकतात. आणि जैतुनाच्या रोपला जर इथं तुम्हाला ते जैतुनाचं रोप आवडलं नाही ना, जर तुम्ही ते जेसीबीला त्याला काढून टाकलं, तुम्हाला वाटलं आता हे नष्ट झालं, ते दुसरीकडे उगवणार. मग तिकडं तुम्ही त्याला आग लावले, ते तिसरीकडे उगवणार. मग दुसरीकडे त्याला उपटून टाकले, ते चौथीकडे उगवणार. तो अपयशी होणार नाही.
Amen.
आपली मुलं अपयशी होणार नाही, कधीच होणार नाही. मी अनेकदा हे सांगितलेलं आहे, म्हणजे नेहमी हे सांगायला आवडतो, आपली मुलं अपयशी होणार नाही, कारण की त्या मुलांना देवाने जैतुनाचे रोप सांगितले, बरगदाचं पेड नाही सांगितले, बदामाचे झाड नाही सांगितले, काजूचं झाड नाही सांगितले, आंब्याचं पण झाड नाही सांगितलं, त्याला सांगितलं सागवानाचं पण नाही सांगितलं आणि चंदनाचं पण नाही सांगितलं. कसं सांगितलं? चंदन नष्ट करू शकता, काजू नष्ट करू शकता, आंबा नष्ट करू शकता. एकदा नष्ट झाला परत येत नाही. ते कसं येतं माहिती? मुळातून बाहेर येत. त्यांची मुलं मजबूत असतात. आणि आपल्या मुलांची मुळं जी आहेत ख्रिस्तामध्ये खंबीर झाल्यानंतर ते कुठंच अपय कधीच अपयशी होणार नाही.
Amen.
आपल्याला हे बोलायचंच नाही, तू एवढे मार्क घेतलं तर तुझं चांगलं होईल, तू असं केलं तर तुझं चांगलं होईल. नाही नाही, असं सांगायचं नाही किती पण मार्क पडलं तुला, परंतु त्याच्यावरती लिमिटेशन नाही घालायचंय. जर तू हे नाही केलं तर तुझं असं होईल, जर तू हे केलं तर तुझं तसं होईल, बिलकुल सांगायचं नाही. कारण की मुलं कशी आहेत ते नष्ट होत नाही, रोपासारखे असतात. पुढं
पहा, परमेश्वराचे भय धरणाऱ्या पुरुषाला
पहा, परमेश्वराचा जो भय धरतो
त्याला असा आशीर्वाद मिळेल.
त्याला असा आशीर्वाद देव जातो की
परमेश्वर सियोनेतून तुला आशीर्वाद देवो
परमेश्वर त्याच्या घरातून तुला आशीर्वाद देऊ
आणि तुझ्या आयुष्याचे सर्व दिवस
आणि तुझ्या आयुष्याचे सर्व दिवस
यरूशलेमचे कल्याण तुझ्या दृष्टीस पडो.
यरूशलेमचे कल्याण तुझ्या दृष्टीस पडो.
तुझ्या मुलांची मुले तुझ्या दृष्टीस पडो.
तुझ्या मुलांची मुले, एक पिढी तुमची झाले. ब्रदर कुणालचे पप्पानी मुलांची मुले पाहिलेले है ना, तुम्ही त्याचे मुलाचे पण मुलं पाहू शकताय.
आमेन,
आमेन.
हालेलुया.
आमेन.
वर जायची घाई नाही करायची, आपल्याला एकशे वीस वर्ष जगायचे, शंभर प्लस करायचे. आमेन.
आमेन.
पॉसिबल आहे. उगाच बोलायचं नाही, नाही बाबा आपण की म्हातारापण कसं असतं, देवा मला असंच घेऊन जा, कशाला काय घाई लागली तुम्हाला. आठ दिवस जोरात करायचं, चांगलं करायचं, है ना. Praise God. पुढं शांती संपलं.
इस्रायलात शांती असो.
Praise God. शांती असो इस्रायलास, म्हणजे देवाच्या घराला, देवाच्या घराण्याला, देवाच्या लोकांना शालोम असो, शांती असो, भरपुरी असो. भरपुरी म्हणजे कुठं माहिती आहे? आपल्या त्रैक्यामध्ये आपल्याला देवाने आत्मा, जीव आणि शरीर बनवलेलं आहे. आपल्या आत्म्यामध्ये, आपल्या जीवामध्ये, आपल्या शरीरामध्ये देवाचा शालोम, देवाची शांती असो.
आमेन.
एक वचन जे माझ्या मनामध्ये मी दोन तीन जागेमध्ये मी शेअर केलेलं आहे, मी पुन्हा एकदा तुमच्या बरोबर शेअर करतो. तो आहे जो सुज्ञ मनुष्य आहे त्याचं घर. सुज्ञ मनुष्याच्या घराला तीन आशीर्वाद आपल्याला वचनामध्ये आपल्याला सापडलेले आहे. बायबल आपल्याला इब्रीकरांस पत्र तिसरा अध्याय चौथ्या वचनामध्ये हे सांगतं की प्रत्येक घर कोणतरी बांधलेला आहे, कुणीतरी प्रत्येक घर बांधलेलं आहे, परंतु तो सर्व गोष्ट बांधतो तो देव.
आमेन.
आणि स्तोत्र एकशे सत्तावीस मध्ये दिलेलं आहे की जर देव घर बांधत नाही तर बांधणाऱ्याचे श्रम व्यर्थ आहे.
आमेन.
म्हणजे तुम्ही बांधत असताना तुम्हाला वाटलं की तुम्ही बांधलाय, परंतु देवाने बांधलेलं आहे. आणि गौरव कुणाचा असावा?
देवाचा.
देवाचा गौरव असावा. म्हण आहे मराठीमध्ये, घर आणि लग्न काय येते
बुडीत आहे. बुडीत खर्च, बुडीत खर्च, बुडीत
कविताला माहिती आहे? आ?
करून पाहावं.
खर्च.
लग्न आणि घर करून पाहावं. घर बांध घर बांधून बघ आणि लग्न करून बघ.
हा हा काय काय व्यवस्थित सांगा.
हा, घर बांधून बघा, लग्न करून बघा,
घर बांधून बघ आणि लग्न करून
करून बघा. शेवटी बुडीत येते खर्च.
काय
खर्च बुडीत म्हणतात.
बुडीत व्यर्थ त्यासाठी म्हणतात कारण त्याच्यावरती देवाचा हात नाही.
हा, बुडीत म्हणतात.
कारण की आपल्यामध्ये देवाचा हात आहे, त्यासाठी आपण लग्न पण करणार, घर पण बांधणार.
आमेन. आमेन.
कारण की लग्न पूर्ण होत नाही, घर पण लवकर पूर्ण होत नाही. कोणी पण नवरा नवीन नवरा बायको एका महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये, तीन वर्षात, चार वर्षात भांडतात. म्हटलं तर गप बसा, जास्त भांडू नका, तुमचं लग्न सेट व्हायला सात वर्ष लागणार. सात वर्षानंतर समजायचं आमचं लग्न आता सेट होत आहे. पुन्हा कदाचित पंधरा वर्षानंतर पण होऊ शकत नाही, परंतु देवाने त्यांच्यावर कृपा करावी. तर प्रत्येक गोष्ट जो बांधणार आहे तो देव आहे. सुज्ञ जो व्यक्ती आहे त्याच्या घरासंबंधी तीन वचनं आपण आज पाहूयात. नीतिसूत्रे याचा चोवीसावा अध्याय तीन आणि चार वचन. नीतिसूत्रे चोवीस तीन आणि चार. सुज्ञ सुज्ञ व्यक्ती जो आहे, बरं सुज्ञ कोण आहे?
ते पण आपण पाहूयात. सुज्ञ आपण आपण पाहूयात. ते वचन काढल्यानंतर अजून एक वचन काढा, मत्तय वर्तमान सातवा अध्याय चोवीस वचन, मत्तय सात चोवीस. पहिले मत्तय सात चोवीस बघूयात.
ह्यास्तव जो प्रत्येक जण
यास्तव जो प्रत्येक जण
ही माझी वचने ऐकून
माझी ही वचने ऐकतो, म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त शेवट करत आहे पाच सहा सात सहा आणि शेवटी तो बोलतोय जो कोणी माझी ही वचने ऐकतो व त्याप्रमाणे करतो,
त्याप्रमाणे त्याप्रमाणे वागतो तो कोणा एका सुज्ञ मनुष्यासारखा ठरेल.
हा तो कोणा एका सुज्ञ मनुष्यासारखा असणार आहे.
त्याने आपले घर खडकावर बांधले.
तुम्ही कशावर बांधले? ख्रिस्ताच्या खडकावर बांधले. ओके, हे घर कसं बांधलं तुम्ही? खडकावर बांधलं. ओके, मग मग काय होतं खडकावर बांधलंय तर? पुढचं माहित आहे तुम्हाला? व्हेरी गुड, बोला मग.
ऊन वारा वादळ
वादळ आला, वारा आला, पाऊस आला,
तरी पडणार नाही आणि वाहून जाणार नाही.
परंतु ते पडणार नाही. परंतु अजून एक घर आहे जे वाळूवर बांधलेलं आहे, त्याचं काय झालं? जे
वाहून जाणार.
कोसळ
वाळूवर बांधलेलं आहे त्याला वा पाऊस, ऊन, वारा जे पण ते आलं, घर कोसळलं.
कोसळ कोसळ.
त्याचप्रमाणे तो बोलतोय तशाप्रमाणेच कोणीतरी व्यक्ती असणार की जो माझी ही वचने ऐकतो व त्याप्रमाणे करतो तो कोणा एका सुज्ञ मनुष्यासारखा करणार असणार आहे. म्हणजे कोण आहे? जो आपले घरच नाही परंतु आपले जीवन देवाच्या वचनावर बांधतो तो सुज्ञ आहे. आणि अशा व्यक्तीचा घर कसा आहे? नीतिसूत्रे चोवीस पहा, चोवीस तीन आणि चार.
सुज्ञानाच्या योगे घर बांधता येते,
सुज्ञानाचे योग्यचे घर बांधता येतं,
समंजसपणाने ते मजबूत राहते.
समंजसपणाने ते मजबूत राहतं.
ज्ञानाच्या योगे त्याच्या खोल्या सर्व प्रकारच्या मोलवान व मनोरम वस्तूंनी भरून जातात.
ज्ञानामधून काय होतं? त्याच्या खोल्या कशा असणार आहे,
सर्व मोलवान आणि मनोरम
मौल्यवान.
तसे खोल्या कशा असणार आहे? कुठल्या कुठल्या खोल्या आहेत तुमच्याकडे आता? हॉल आहे आणि मग किचन आहे आणि मग बेडरूम आहे. काय काय लागणार आहे? सगळे आणि व्यवस्थित लागणार आहे, काही कमी नाही लागणार आहे. आणि असंच देव करो.
आमेन.
ऑलरेडी देव भरलेला आहे, त्याने अजून देव देवाने गोष्ट भरा, बरोबर?
आमेन.
भरपूर जागा आहे इथं. देवाला सांगा हे सुज्ञाचं घर आहे, याला काय कर, भरून टाक.
Amen.
आमेन.
Amen.
आणि मग बेडरूम मध्ये जायचं, बेडरूम बघायचं आणि त्याला सांगा भरून जा, आणि तू सुज्ञाचं घर आहे.
Amen.
Kitchen मध्ये जायचं, तुला जे पाहिजे असेल, जे जे तुम्हाला पाहिजे ते सगळं घ्या.
Amen.
जे पण ट्रॉली लागणार, जे पण गोष्ट लागणार आहे, you know पहिले लोन काढू नका, पहिले देवाकडे जा, है ना. आणि सगळ्यांसाठी सांगतोय, गडबड करायची नाही, हेच पाहिजे आत्ताच पाहिजे कशाला, पहिले प्रार्थना करायची. देव कुठून पण कसं पण मार्ग उघडू शकतो. ज्यावेळेस तो मार्ग उघडतो त्यावेळेस लोनची गरज पडणार नाही, काहीतरी देव करेल.
Amen.
आमेन.
Amen.
Okay, मग त्याच्यानंतर त्याचं घर भरलेलं असतो, सुज्ञाचं घर. दुसरं आपण ऑलरेडी एक पाहिलेलं, त्याचं घर स्थित असतो. आणि शेवटचं, त्याचं घर सुरक्षित असतं. यशाया याचा बत्तीसावा वचन अध्याय आणि त्याचा अठरा वचन.
आणि माझे लोक शांत स्थळी
हम्म. आणि माझे लोक जे असणार आहे, जे देवाचे लोक असणार आहे, ते काय होणार आहे?
शांत स्थळी निर
शांत स्थळी, जिथं कलह नाहीये, जिथं गोंधळ नाहीये, जिथं कुठल्या गोष्टी चुकीच्या गोष्टी नाहीये, ते काय असणार आहे? शांत जागेमध्ये,
निर्भय वस्तीस्थानात
ते निर्भय वस्ती स्थानामध्ये
व सुखाश्रमात असतील.
व सुखाशयामध्ये असणार आहे. सुखात, आशीर्वादामध्ये माझे लोक असणार.
Amen.
तर देव या घराला पूर्णपणे भरो, सुज्ञाचं ते घर असो, सिद्ध असलेलं घर असो आणि सुरक्षित असलेलं घर असो.
Amen.
आमेन.
Amen.
आमेन.
का स्मरण करतो? तुझी कृत्ये अद्भुत आहेत, हे माझा जीव पूर्णपणे जाणून आहे. मी गुप्तस्थळी निर्माण होत असता आणि पृथ्वीच्या अधोभागी विलक्षण प्रकारे माझी घडण होत असता माझी आकृती तुला गुप्त नव्हती. मी गर्भात पिंडरूपाने असताना तुझ्या नेत्रांनी मला पाहिले आणि माझा एकही दिवस उगवण्यापूर्वी ते सर्व तुझ्या वहीत नमूद करून ठेवले होते.
आमेन. तर किती आनंदाचं गोष्टी आहे की प्रभूने, जसं पास्टरने ते गाणं तुझे वात्सल्य जीवनाहून श्रेष्ठ ते मी बघितलं तुमच्या जीवनावर. आणि आज आनंदाचं गोष्टी आहे कुणालला पण बघून आणि त्याच्या <laughs> मुलाला पण बघून, ते किती आपल्यासाठी आनंदाचं गोष्ट आहे की प्रभूने कसं अद्भुत रीतीने, किती महान रीतीने त्याचं घडण केलेलं आहे. या सगळ्या गोष्टीसाठी खरोखर मनापासून आम्ही आम्ही केयांच्या जीवनासाठी आम्ही प्रभूला धन्यवाद देऊया. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू. प्रभू, खरोखर तू किती महान आहे. तू निर्मित करता आहे प्रभू. तुम्ही खरोखर केयांच्या जीवनासाठी मी धन्यवाद देते. अद्भुत रीतीने प्रभू तू त्याचं घडण केलेलं आहे आणि अद्भुत रीतीने प्रभू तू त्याला वाढवत आहे प्रभू. प्रभू, मी तुला धन्यवाद देते. आम्ही आज आनंद हृदयाने प्रभू या बाळाच्या जीवनासाठी प्रभू आम्ही तुला कोटी कोटी धन्यवाद देते प्रभू येशू, कारण तू हे घडवत आलेला आहे आणि तू त्याला अजून घडवत आहे आणि पुढे पण तू त्याचा अद्भुत रीतीने घडण करणार आहे प्रभू येशू. त्यासाठी मी आणि जे पिढीने पिढी गेलेले आशीर्वाद आज आम्ही केयांसाठी पण घोषित करते. Lord, we release, Lord, the blessings, Lord, that he that Dhumal family and his children and their children will serve the living God. प्रभू, आम्ही आज घोषित करतो प्रभू की धुमाल कुटुंब आणि त्यांचे मुलं आणि त्यांचे मुलं प्रभू प्रभूच सेवा करणार प्रभू. आज आम्ही केयांद्वारे हे त्यांच्या जीवनामध्ये आम्ही एक घोषित करतो की त्यांच्यामध्ये आम्ही ते शांती घोषित करतो आणि Lord, we declare that he will be like that olive shoot in the name of Jesus. धन्यवाद प्रभू, धन्यवाद देते. Lord, we pray right now in the name of Jesus, the name above all name. Lord, we release Isaiah eleven two right now in his life, Lord. The, we release the seven spirits of God into his life in the name of Jesus. यशया अकरा दोन अनुसार प्रभू ते सातही आत्मा आम्ही त्याच्या जीवनामध्ये ह्या वेळामध्ये आम्ही घोषित करते. We release the spirit of God, the spirit of knowledge, the spirit of wisdom, the spirit of understanding, the spirit of fear of God, Lord. All the seven spirits right now we speak into his life and he will grow in the I pray. Amen. Amen.
हे देवा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आम्ही तुझे आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. आम्ही तुझे आभार मानतो या घरासाठी. या घराला तुझ्यासमोर उंच करत असताना आम्ही या घराच्या दार कपाळवरती प्रभू येशू ख्रिस्ताचं रक्त घोषित करतो, खिडक्यांवरती आणि प्रत्येक एंट्री पॉइंट आहे त्याला येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये मी सील करतो.
Amen. Thank Amen.
कुठला चुकीची गोष्ट, चुकीची व्यक्ती, चुकीचे वाणी, चुकीचे फ्रिक्वेन्सी या घरामध्ये येणार नाही आणि सैतानाला या घरामध्ये शिरण्यापासून आम्ही बचाव करतो येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये. आम्ही या घराच्या असलेल्या फाउंडेशनला आणि प्रत्येक गोष्ट, विटा आणि जे जे सिमेंट आहे याला येशू ख्रिस्ताच्या रक्तामध्ये आच्छादित करून शुद्ध आणि पवित्र होण्याचे आज्ञा यावेळेस आम्ही करतो.
यावर मी प्रार्थना करतो, या घर बांधत असताना जे पण कलह असे झाला असेल त्याला येशू ख्रिस्ताच्या नावात रद्द करतो. प्रत्येक प्रकारचे श्रापला येशूच्या नावामध्ये आम्ही रद्द करतो. तुझे आशीर्वाद आम्ही या घरामध्ये, घरावरती मोकळे करतो. या घराची भूमी तू आशीर्वादित कर, फळदायी कर, शांतीने सुख समृद्धी आरोग्य या घरामध्ये असो अशी प्रार्थना मी येशूच्या नावामध्ये करतो. या घराचा जो रूफ आहे, या घराच्या वरती जो जो याचा जो छत आहे, त्या छताच्या वरती जो आकाश आहे, त्या आकाशाला येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आम्ही त्या आकाशा या, या घराच्या भोवती असलेल्या आकाशाला येशू ख्रिस्ताच्या हातामध्ये आम्ही देतो. त्याच्या रक्तामध्ये आणि त्याच्या अग्नीच्या कुंपणाखाली आम्ही त्याला देतो. Father God, in the name of Jesus, हे देवा, येशूच्या नावामध्ये कुठल्या anything anything which wants to pronounce a curse or anything, Lord, in the sky, Lord, will not touch this family in the name of Jesus. No viral will come into this family in the name of Jesus. No sickness and disease from the terrestrial spirit will come in this place in the name of Jesus, Lord God. या घरामधून प्रार्थना विनंती वर जाऊ दे आणि आशीष खाली येऊ दे अशी प्रार्थना मी येशूच्या नावामध्ये करतो. हालेलुया. आम्ही तुझे आभार मानतो. एक शिडी येथून तू तयार कर अशी प्रार्थना आम्ही करतो. तुझे देवदूत वर आणि खाली जाताना आज आम्ही पाहत असताना तसंच तू कर अशी प्रार्थना करतो. तुझे आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. ही सर्व प्रार्थना मी येशूच्या नावात करतो. आता देवाची प्रीती, प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, पवित्र आत्म्याची सहभागिता सर प्रत्येकाबरोबर आता आणि सर्व काळ असो. आमेन. खरोखर दया व कल्याण मला नेहमी लाभणार आणि मी देवाच्या घरामध्ये चिरकाल राहणार.
खरोखर दया व कल्याण मला नेहमी लाभणार आणि मी देवाच्या घरामध्ये चिरकाल राहणार.
मी आजारात राहणार नाही
मी आजारात राहणार नाही.
आणि मी कर्जात राहणार नाही.
मी कर्जात राहणार नाही.
मी बंधनामध्ये राहणार नाही.
मी बंधनात राहणार नाही.
मी देवाच्या घरात राहणार
मी देवाच्या घरात राहणार.
येशूच्या नावात.
येशूच्या नावात.
आमेन. आपण टाळ्या देवा धन्यवाद.